नमस्कार सर्व ताईदादांना, संघर्ष जीवनाचा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर हे बघा, बकरीचं पिल्लू आईच्या मागे कसं लागलेलं आहे, कारण त्याची आई त्याला पाजत नाही, त्यामुळे आईला दूध पाजायला ने म्हणून कसं मागं लागतंय बघा. हे बघा, तिकडं बकरी बांधलेली आहे. ती एकटीच पिल्ल्याला अजिबात पाजत नाही, असं कोणीतरी समोर उभं राहावं लागतं तेव्हा ती बकरी पिल्ल्याला पाजते. आणि दोन पिल्ली झाली तरी पण तसेच करते ते, अगोदर जन्मलेल्या पिल्ल्याला पाजते आणि दुसऱ्यांदा जन्मलेल्या पिल्ल्याला दूध पाजत नाही, त्यामुळे तिच्या समोर उभं राहून असं दूध पाजावं लागतं. तर ते मम्मीची वाट बघत असतात, मम्मी कधी येते दूध पाजायला. मम्मीला बोलवून नेतात आणि मग दूध प्यायला थांबवतात ते. तर हे बघा यांचं काय चाललंय. हे आली आमची मनी माऊ. या या काय बघा कशी ओरडते. यांचं चाललं आता मला सोडा. हे बघा गेले आता सगळे. आणि ही जी बकरी समोर दिसते ना, काळी बकरी, ही एकीकडच्या थानातलं दूध आपण पिते आणि दुसऱ्या थानातलं दूध बकरीला ठेवते, अशी बकरी आहे ही आमची. हिला तर आता लवकरच बाजार दाखवावा लागणार आहे. हे बघा मम्मी इकडं गायला पाणी ठेवते. हे बघा हिचं कसं चाललंय. गाय पण एकामेकाच्या उष्ट पाणी अजिबात पित नाही, तिचं तिला स्पेशल पाणी पाहिजे आणि त्या गायच्या वासराला पण स्पेशल पाणी पाहिजे, नाही तर ते एकामेकाच्या उष्ट पाणी नाही पित अजिबात.
हा बघा बोकड्याचं काय चाललंय इकडं. तर बघा मग आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.